लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
एकीकडे सगळेच सण उत्सव पर्यावरणपूरक कसे बनतील यावर नवी पिढी विचार करताना दिसते. ज्याची पूजा करायची ती गणपती मूर्ती कशानं बनली आहे याविषयी जागरूकता वाढते आहे. पण आजही मोठ्या प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर गणेशमूर्तींसाठी केला जातो, विशेषतः सार्वजनिक गणेशमूर्तींमध्ये.
अशातच आळसंद येथील तेजस माळी हा अवघा 25 वर्षाच्या युवकांनी स्वतः आपल्या रानातील बांधावरती असलेले मुंग्यांचे वारूळ याची माती घेऊन एक पर्यावरणपूरक गणपती कोणत्याही साच्याचा आधार न घेता हाताने मूर्ती बनवून घरीच बसवले. ते का, तर पहा.
ती बाहेरून आपण ज्या मूर्ती आणतो त्या प्लॅस्टरच्या असतात आणि ती लवकर पाण्यात विरघळत नाही. त्यामुळे ती मला अशी कल्पना सुचली की आपण चिखलाची मूर्ती बनवायची आणि तीच बसवायची घरी. त्यामुळे ती लगेच पाण्यात विरघळून त्याचं ही विटंबना होणार नाही. त्यामुळे मी ठरवलं चिखलाची मूर्ती बसवायची.
म्हणून घरीच चालू केलं काय मूर्ती?
घरीच घरीच बनवली आणि घरीच बसवली.
किती मूर्ती आत्तापर्यंत झाल्या?
आत्तापर्यंत एक 20 मूर्त्या झाल्या.
विक्री काय केली का?
नाही.
मग म्हणजे मूर्ती बनवून अशीच दिली का?
असे दिली.
होय. मग ही आता मूर्ती जी बनवली ती स्वतः घरात
हां, स्वतः करून स्वतः बसवल्या घरात.
बसवली का? मूर्ती बनवताना कुठली माती वापरतो, कसं करतो?
मूर्ती बनवताना ती वारुळाच्या मातीपासून असा क्ले तयार करून चाळून माती वापरलेली.
किती वेळ जातो मूर्ती बनवायला तुला?
तरी एक मूर्ती बनवाय एक 3-4 तास जाते.
3-4 तास जातो. आणि खराब झाली किंवा आकार वगैरे चुकला असं काय?
नाही नाही, काही असं नाही काय झालं. खराब झाली की लगेच ते आकार व्यवस्थित करून तयार केली.
होय. कधीपासून सुरुवात केली होती मूर्ती बनवायची?
आत्ता गणपतीच्या अगोदर एक 2-3 दिवस.
आता वय काय तुझं?
वय माझं 25.
प्रमोद दिलीप माळी, राहणार आळसंद. तेजस माळे माझा मित्रच आहे आणि त्याला मूर्तीची पहिल्यापासून आवड आहे. आम्ही दोघं जवळजवळ एक सातवीपासून बरोबर आहे. तेव्हापासून तो मूर्त्या बनवतो आहे. त्याच्या अंगात खूप कला आहे आणि गणपती बनवले त्याने आता जवळजवळ एक 20 एक मूर्ती बनवलेत आणि घरी त्यानं इको फ्रेंडलीच गणपती बसवला आहे मातीपासून बनव.
उत्कृष्ट असा मूर्तिकार आहे.
हं,
लहानपणापासूनच त्याला मूर्ती बनवण्याचा छंद आहे.
हं.
उत्कृष्ट असा कलाकार पण असा आपल्या खानापूर तालुक्यात तर हा पहिलाच कलाकार असेल असा हाताने मूर्ती बनविणारा.
हां. हो.